भेंडाळा इथे अशी सुंदर पालखीची स्वागतम होणार आहे, सुस्वागतम, पालखीचे स्वागत होणार आहे. महाशिवरात्री आज आठ तारीख महाशिवरात्री. सुंदर अशा रांगोळ्या घातल्यात.
जय अंबे जगदंबे दुर्गा माता, पकवाज बोलतो भक्त जन डोलतो, पकवाज बोलतो भक्त जन डोलतो. ठेव चरणावरी हा माथा, ठेव चरणावरी हा माथा, कुलस्वामिनी दुर्गा माता.
ते इथे आईला आरती करा. हा घे घे आई. बोला दुर्गा मैया की, बोला महाकाली माता की, नमः पार्वती पते हर हर.
माया की जय, की जय. गिरिजा माता आहे म्हणा. हर हर महादेव.
महादेव इथेच भेटला तुला, हे बेलाचं झाड.
गिरिजा माता आहे ही.
पार्वती पते हर हर महादेव. दुर्गा मैया की. मार्कंडेयला जायच्या आधी हे गिरिजा माताचं मंदिर आहे. महादेव इथे आहे आणि जगन्नाथ महाराज बसले आहे. भेंडाळा. दुर्गा मैया की. नमः पार्वती पते हर हर महादेव. नीता माऊलींचं स्वागत आहे. सगळा रणदिवे परिवार तयार आहे स्वागताला. गिरिजा माता मंदिरात स्वागत. नीता माऊली आणि आपल्या वंदना ओटी माऊलींचं स्वागत. रणदिवे परिवारांच्या सगळ्या स्नुषा स्वागत करतात आहे. सगळ्या उभ्या राहा, सगळ्या उभ्या राहा. बोला दुर्गा मैया की, बोला दुर्गा मैया की. सुंदर मंदिर आहे दुर्गा मैयाचं. मातेचा आशीर्वाद रणदिवे परिवारावर सदा राहो. सगळ्या उभा राहा. बोला दुर्गा मैया की, महाकाली माता की. हे सगळे भक्तगण, हे सगळे भक्तगण आहेत. बोला दुर्गा मैया की, महाकाली माता की.
माझे भक्तगण जर दीडशे झाले तर कसं करा, भेंडाळ्याला एवढं काही मिळेल का, असा विचार करतानाच अचानक मला रणदिवे दादांचा फोन आला. रणदिवे नाही, गजानन किराणा स्टोर्स, कुठे आहेत वहिनी या, ते त्याच्याच जवळ राहतात. गजानन भाऊ म्हणतो, अरे चैताली ताई तुम्ही वारी काढली होती आमच्या गजानन मंदिर सरकार नगर मधून, मी आपला किराणा आहे, माझ्याकडून तुम्ही लाडू तीळ पापड्या गुळाच्या पापड्या नेत होता, तर मी वारीचं दर्शन घ्यायला येतो आणि माझ्या बाजूला भेंडाळ्याचे रणदिवे बसले आहेत, जे दादा उभे आहेत. म्हटलं ही वहिनी माझी ओळखीची, ये समोर ये वहिनी, आणि या, या पण ज्या तिथे राहतात प्रॉपर, त्या दोघींचे चेहरे मला पाठवले आठवले. म्हटलं अरे वा, तर म्हणे यांनी फोन घेतला हे भाऊंनी, आणि ताई या वर्षी वारीला माझ्याकडनं प्रसाद. मी म्हटलं बापरे, मी विवंचनेत होती, विचारत होती की एवढ्या वारीला मी करू शकेन का, भेंडाळला काही मिळेल का. मागच्या वर्षी चिवडा आणला होता आपण दहा किलोचा उपासाचा, यावर्षी आपल्याला त्याच्यात वेळ गेला तर वारीला वेळ लागेल दर्शनाला, आपण काही करत बसलो. या वर्षी आमच्याकडून तुमच्या वारीच्या वारकऱ्यांना प्रसाद मिळेल. तर ही दुर्गा मातेची कृपा आहे आणि देवाचा चमत्कार आहे. बाई चैताली चिंता नको करू, मी तुला देते. त्यांच्या मनात त्यांना नंबर सुद्धा नव्हता, त्यांनी दुकानदाराकडून माझा नंबर मागितला. मग फोन बी म्हणजे आईशी हे बोलतच आहे आणि त्यांचा मला फोन आला की माझ्याकडून आठ तारखेचं जेवण, उपासाचं जेवण. तर धन्यवाद. अशी गिरजा मातेचा आशीर्वाद असा वारकरी वाढवा, हा प्रसार वाढवा, बरोबर ना? हा प्रसार प्रचार धर्माचा झाला पाहिजे, हे कार्य वाढलं पाहिजे. पहिले आम्ही पंचवीस लोक आलो, पन्नास आलो, पंच्याहत्तर आलो, आता दीडशे आलो. असं वाढता वाढता हा प्रसार प्रचार वाढवता. चला पार्वती पते हर हर महादेव. आता तुम्ही सुरुवात करू.
पायातले पैधन, पायातले पैधन, गंगा वाजती धन धन, गंगा वाजती धन धन, आणि गादीची माला.
चाय पाणी केलं व आमच्या वारकरी मंडळीचा छान व्यवस्था केलेली आहे रणदिवे सर्व भाविक भक्ताकडून त्यांचे धन्यवाद आभारी परिवारांना त्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार सर्वांना. रणदिवे परिवारांच्या हृदयापासून अभिनंदन, आभार. आणि तुम्हाला हे वर्ष पुढे चालवायचं आहे. वर्ष पंचाहत्तर आहे, कदाचित शेवटची असू शकते वारी करण्यावर. आम्हाला खूप जड झालं, चालताना जड झालं होतं. तर सगळ्या तरुणांना माझी विनंती आहे की हे व्रत आपण घेतलं, हे जगामध्ये सुंदर व्रत आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे सगळे जण तरुण, तुम्ही तुम्ही इंजिनियर असा, डॉक्टर असा, पण या नाचणाऱ्यांच्या समोर आपण काहीच नाही. ते जे जीवाभावाने भगवतीची सेवा करतात तशी आपण सेवा केली पाहिजे. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करते, रणदिवे परिवारांना आमच्या सगळ्या वारी परिवारांकडून खूप आशीर्वाद, असंच त्यांचं बरकत येवो. पुढच्या वर्षी तीनशे लोक येणार तयार होतो. जय श्रीराम.